येथे एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात महोत्सव उत्सव समितीच्या वतीने साजरी करण्यात येणार असल्याची माहिती या समितीचे अध्यक्ष किशोर गालफाडे यांनी दिली. या उत्सवासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांना निमंत्रित करण्यात आले असून दिवसभरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती किशोर गालफाडे यांनी दिली. प्रदेशाध्यक्ष आरपीआयचे मातंग आघाडीचे अण्णा वायदंडे व आरपीआयचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज सातारा रेस्ट हाऊस येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस एकशे चारवी जयंती आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची. त्यानिमित्तानं आम्ही सर्व समितीच्या वतीने आज कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना बोलवून प्रेस घेतली होती. त्याच्यामध्ये सर्व कार्यक्रम मी बरेच बरेच सगळे डिक्लेअर केलेले आहेत, तरी पण परत एकदा सांगतो. सकाळी अकरा वाजता समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येणार आहे. दुपारी बारा वाजता जर पाऊस आला नाही तर भव्य मोटरसायकल रॅली होणार आहे. शाहू चौक ते गोलबाग आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून परत शाहू चौक येथे ती बाईक रॅली आपण घेणार आहोत. एक वाजता येणाऱ्या सर्व पाहुण्यांचा आणि मान्यवरांचा सत्कार, तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये बाहेर शंभर किलो जिलेबीचे वाटप करण्यात येणार आहे. पाणी आणि अल्प उपहार वाटप करण्यात येणार आहे. तसेच दुपारी दोनच्या आसपास तमाशा कलावंतांचा सत्कार, सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार असा हे घेण्यात येणार आहे. तसेच त्याच्यामध्ये सन्मानामध्ये फकीरा कादंबरी आणि इतर अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची जी लेखणी आहे ती देण्यात येणार आहे. तसेच यशवंत उद्यान येथे भव्य असं रक्तदान शिबिर तरुणांसाठी आपण आश्वासन दिलं आहे सर् सर्वांना की आपण सर्व तरुणांनी एकत्र येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर करावं. त्या तिथं आपण यशवंत उद्यान इथं जे सभामंडप आहे त्या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण वृक्षारोपण ठेवलं ठेवलेलं आहे आणि इतर कार्यक्रम पण आहेत. आणि सायंकाळी जे मिरवणुका येत असतात त्यांना आपण सम समितीच्या वतीनं सन्मान चिन्ह देणार आहोत आणि त्या सन्मान चिन्ह देऊन जे आरास करतात, सजावट करतात अशा चित्ररथांना आपण मोठ्या एक दोन दोन तीन तीन फुटाच्या ट्रॉफ्या आहेत त्याच्यावर समितीचं नाव येणार आहे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो येणार आहे.
असं सर्व एकंदरीत कार्यक्रम आहेत. मी आपल्या सर्वांना ती कार्यक्रमाची पत्रिका दिलेली आहे. तर आपण सर्व ही जी कार्यक्रमाची रूपरेषा आहे ते आपण आपल्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोहोचवावी अशी मी नम्र विनंती करेन.